मुंबईच्या KEM रुग्णालयामध्ये उपचार घेणाऱ्या रुग्णांच्या केस पेपर रद्दीमध्ये विकल्याचा प्रकार उघड झाला आहे. त्या केस पेपरपासून चक्क पेपर प्लेट बनवल्याचं समोर आलंय आणि त्यामुळं खळबळ उडाली आहे. माजी महापौर किशोरी पेडणेकर आणि ठाकरेंच्या सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी रुग्णालय प्रशासनाला जाब विचारत या कारभाराचा निषेध नोंदवला आहे. तर अशा प्रकारे जेव्हा एखाद्या रुग्णाचा पेपर केस केस पेपर ज्यावेळी पेपर प्लेट म्हणून समोर येतो त्यावेळी कशा प्रकारच्या गलथान कारभाराला आपण सामोरं जात आहोत असा प्रश्न मुंबईकरांना पडलेला आहे.
एखाद्या पार्टीत, लग्नात किंवा कोणत्याही कार्यक्रमात तुम्हाला पेपर प्लेटमध्ये जेवण वाढलं जाईल. त्यातला एक एक घास उचलताना प्लेटवरची अक्षरं स्पष्ट दिसू लागतील. मात्र शेवटी एखाद्या रुग्णालयाचं नाव, लोगो किंवा तुमच्या परिचिताचं नाव, त्याला झालेल्या आजाराचं नाव दिसू लागलं तर? मुंबई महापालिकेच्या KEM रुग्णालयातील रुग्णांच्या केस पेपरपासून चक्क पेपर प्लेट्स बनवण्यात आल्या. मुंबई महापालिकेच्या KEM रुग्णालयातील रुग्णांच्या पेपर केस पासून चक्क पेपर प्लेट्स बनवण्यात आल्या. त्या प्लेटमध्ये एका हॉटेलमध्ये खाद्यपदार्थही सर्व्ह केले जात आहेत. रुग्णांच्या व्याधीची, उपचारांची गोपनीय माहिती असलेले केस पेपर्स रद्दीत विकण्यात आले होते. माजी महापौर किशोरी पेडणेकरांनी ही धक्कादायक बाब उजेडात आणली आहे.
KEMचा हा लोगो आहे. ह्या हे जे केस पेपर आहेत हे सिटी स्कॅन आणि मला वाटतं एम आर I याचा बंच असतो. याच्यामध्ये पेशंटचं नावही दिसतंय. दोन गोष्टीची कायदे मोडलेले आहेत. एक तर डायरेक्ट लोगो वापरायला दिला आहे आणि ते पण हिनं म्हणजे खाण्याच्या डिशवर, आणि दुसरं म्हणजे तुम्ही त्या पेशंटची गुप्तता ही बाहेर फोडलेली आहे. डीन मॅडमना जेव्हा विचारलं तेव्हा दोन लोकां म्हणजे सहा लोकांना त्यांनी सस्पे शोकॉज नोटीस केलेली आहे आणि सस्पेंडपर्यंत ते जाणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबापुरीत ब्रिटिशांनी किंग एडवर्ड मेमोरियल म्हणजेच KEM रुग्णालय सुरू केलं. आज मितीला रुग्णालयामध्ये अठराशे रुग्णांवर एकावेळी मोफत उपचार करण्याची व्यवस्था आहे. मुंबई महापालिकेकडून चालवण्यात येणाऱ्या या रुग्णालयात मुंबईसह देशाच्या कानाकोपऱ्यातील रुग्ण उपचारासाठी येतात. त्यांना जडलेल्या व्याधींची, औषधोपचाराची माहिती गोपनीय राखणं गरजेचं असतं. मात्र KEM रुग्णालयाच्या गलथान कारभारामुळे ही गोपनीयता भंग झाली आहे.
हे रिपोर्ट कॉन्फिडेन्शियल असतात, ते त्यांच्या वैयक्तिक असतात.
हे रिपोर्ट जरी तुम्हाला डिस्ट्रॉय करायचे असतील, समजा ते जुने रिपोर्ट आहेत आणि ते डिस्ट्रॉय करायचे असतील तरी त्याची एक प्रोसिजर आहे. त्या प्रोसिजरप्रमाणे ते तुम्ही पेपर श्रेडिंग जे मशीन असतं त्याच्यात ते रिपोर्ट टाकले पाहिजेत. त्याच्यात त्याचे एकदम बारीक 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 पेपरचे तुकडे होतात आणि मग ते तुम्ही डिस्पोज ऑफ केले पाहिजेत. ही त्याची प्रोसिजर आहे. पण कुठल्या तरी अधिकाऱ्यांनी त्याच्या वैयक्तिक स्वार्थासाठी अख्खे रिपोर्टच्या रिपोर्ट हे रद्दीत विकलेत. आता हे महानगरपालिकेच्या संमतीने केलंय का त्यांनी परस्पर स्वतः पैसे खाण्यासाठी विकलंय? मला असं वाटतं याची चौकशी होणं आवश्यक आहे.
ही अतिशय धक्कादायक आणि निंदनीय गोष्ट आहे. इंडियन मेडिकल काउन्सिलच्या सेक्शन सातनुसार हे जर असं कोणी करत असेल तर त्यांना सात व आठनुसार त्यांना या कायद्यामध्ये डॉक्टरांवर शिक्षा होऊ शकते किंवा तेथील प्रशासनावर शिक्षा होऊ शकते. आणि मला असं वाटतंय की KEM सारख्या नामांकित रुग्णालयामध्ये, जिथे मी सुद्धा शिकलेलो आहे, अशा ठिकाणी या गोष्टी व्हायला नाही पाहिजेत आणि डॉक्टर रुग्ण हे नातं, हे विश्वासाचं नातं कमकुवत नाही झालं पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे.
केस पेपर प्लेट प्रकरणी जनहित याचिका दाखल करण्यात येणार आहे. या प्रकरणी रुग्णालयाचे डीन संगीता रावत यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना कारण दाखवा नोटीस सुद्धा दिली आहे. एएमसी पदी सुधाकर शिंदेंची वर्णी लागल्यापासून मुंबईतील रुग्णालयांची दुरावस्था झाल्याची शंका उपस्थित करत नियमांना बगल देत कुणाच्या तरी वरदहस्तानं त्यांची या पदावर नेमणूक करण्यात आल्याचाही आरोप करण्यात आलाय.
सगळ्या गोष्टी हिणकस आणि इतक्या जुन्या हॉस्पिटलचं चारित्र्यावरती हनन आहे. त्यामुळे याच्यावरती सोमवारी पी एल दाखल होते, कारण हे करणारे जे आहेत नुसतं इन्क्वायरी नाही, या अशा लोकांना घरीच बसवलं पाहिजे ज्यांना स्वतःची जबाबदारी कळत नाही, ज्यांना ह्या हॉस्पिटलची महती कळत नाही, त्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही यंत्रणा कशी चालवता आणि हा जो काय सिस्टीमची वाट लावलेली आहे, सिस्टीम बरबटवून टाकलेली आहे, सिस्टीममध्ये जाणीवपूर्वक उणिवा ठेवल्या गेलेल्या आहेत, याचा आम्ही तीव्र निषेध करतो आहे.
हा आल्यापासून सत्यानाश झाला.
आणि मंगळवारी आदरणीय मंत्री महोदय जे बैठक लावतील या बैठकीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी हे आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीतच पेपर प्लेट्स आणि एएमसीच्या नियुक्तीवरून मुंबईतील नागरिकांना मोफत आरोग्य सेवा पुरवून मुंबईकरांसाठी वरदान ठरणारी रुग्णालये चर्चेत आली आहेत. त्यामुळे आता या संदर्भात काय कारवाई होतीये किंवा अशा घटना रोखण्यासाठी कोणती पावलं उचलली जात आहेत याकडे मुंबईकरांचं लक्ष लागलंय. मुंबईहून चेतन सावंतसह रशीद इनामदार, pudhari news.